मुलांनो, आज नवा दिवस, नवी कथा. आज जी मी तुम्हाला कथा सांगणार आहे त्या कथेचं नाव आहे ट्रिप खूप लहान आहे. ट्रिप खूप लहान आहे. एकदा असंच बसमध्ये एक व्यक्ती चढली आणि त्या ठिकाणी त्याच्या शेजारी एक महिला येऊन बसायला लागली बसमध्ये. आणि त्या महिलेकडे दोन मोठ्या बॅगा होत्या, त्यामधली एक बॅग चा खूप जोराचा धक्का त्या व्यक्तीला लागला. जोराचा धक्का लागल्यानंतर ती व्यक्ती काहीही बोलली नाही. त्या बाईलाच वाटलं या माणसाला एवढा जोरात धक्का लागला तरी हा माणूस काहीच बोलला नाही. तिलाच राहवलं नाही. तिनंच विचारलं त्या माणसाला, हो तुम्हाला एवढा जोरात धक्का लागलाय, तुम्ही काहीच नाही बोलले? तो माणूस म्हणाला, एवढ्याशा गोष्टीसाठी कशाला बोलायचं, आपला प्रवास खूप थोडा आहे, एक आहे आता मी पुढच्या थांब्यावरती उतरणार आहे, त्यामुळं म्हटलं आपला प्रवास खूप कमी आहे. झालं. त्या बाईनं त्याची माफी मागितली. माफी मागितल्यानंतर पण त्या बाईला ते शब्द जे होते की नाही ते असे सोन्यानं लिहावं वाटले की आपला प्रवास खूप लहान आहे. म्हणून आपण प्रत्येकानं समजून घेतलं पाहिजे की छोट्या छोट्या गोष्टीवरून त्रगा करण्यात, भांडण करण्यामध्ये काही अर्थ नाही. छोट्या छोट्या गोष्टीवर असंतोष करून घेणं, त्रागा करून घेणं, यामुळं आपला वेळ वायाला जातो आणि हा वेळेचा अपव्यय हा आपल्या जीवनामध्ये काही कामाचा नाही. कधी कधी तुमचं हृदय कोणी जर तोडलंय ना, शांत राहा, कारण ट्रिप खूप लहान आहे. एखाद्याने विश्वासघात केलाय, धमकावलंय, तुम्हाला फसवलंय, त्रास करून घेऊ नका, कारण ट्रिप खूप लहान आहे. एखाद्याने विनाकारण अपमान केला, वाईट बोलला असेल, घालून पाडून बोलला असेल, शांत राहा, कारण ट्रिप खूप लहान आहे. मित्रांनो, या कथेमधून आपला एक बोध घ्यायचा आहे आणि आपल्या जीवनाची जी सहल आहे ही खूप छोटी आहे. या सहलीमध्ये जीवनाचा आनंद घ्या. आपल्या घरातील कुटुंब असतील, मित्र असतील, नातेवाईक असतील, या सगळ्यांशी प्रेमाने वागा, प्रेमाने बोला, सगळ्यांना समजून घ्या.
कोणावरही त्रागा करू नका, छोट्या छोट्या बाबीवरून चिडचिड करू नका, कारण ट्रिप खूप लहान आहे.